Astha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, तसेच आजच्या या समारंभाचे प्रमुख सत्कार मूर्ती श्री अनिकेत फडतरे सर, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या बंधू भगिनींनो, पालक मंडळी, नमस्कार. मी ऑफिसर कॅडेट शिवम सुभाष बोंद्रे, सध्या इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये अंडर ट्रेनिंग आहे आणि या येत्या डिसेंबरमध्ये लवकरच भारतीय लष्करात ऍज अ लेफ्टनंट या पदावरती माझी नियुक्ती होईल. तर बऱ्याच वेळापासून या ठिकाणी विद्यार्थी मित्र या समारंभाचे प्रमुख सत्कार मूर्तींचे बोल ऐकण्यासाठी असलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ न दवडता मी त्यांच्याशी इंटरॅक्ट करीन आणि त्यांना एवढंच सांगेन की ज्या वया आता तुम्ही आहात हे खरं वय आहे आपली स्वप्न पाहायचं, त्या स्वप्नांसाठी प्रयत्न करायचं आणि कष्ट घ्यायचं. मी सुद्धा आपल्या साखरवाडी विद्यालय प्राथमिक विभाग येथेच प्राथमिक शिक्षण घेऊन पुढे माध्यमिक शिक्षणासाठी तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी वारणानगर या ठिकाणी होतो. नंतर 11वी 12वी शिक्षण पुण्यात आणि नंतर सिव्हिल इंजिनिअरिंग केल्यानंतर UPSC CDS या स्पर्धा परीक्षेतून 8व्या अटेम्प्टमध्ये माझं सिलेक्शन झालं. त्यामुळे छोट्या छोट्या पराभवांनी, छोट्या छोट्या अपयशाने खचून न जाता आपल्या स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करत राहा. जवळपास डिसेंबर 2022 मध्ये मी पहिल्यांदा अनिकेत सरांना भेटलो होतो त्यांच्या घरी. त्यावेळी त्यांनी मला एक सल्ला दिला होता, ज्यावेळी मी स्वतः एका डायलेमामध्ये होतो की मला जॉब पण लागला होता अमेझॉन मध्ये आणि माझे CDS चे अटेम्प्ट सुद्धा सुरू होते, मला इंटरव्ह्यू साठी कॉल येत होते, सिव्हिल सर्व्हिसेस द्यायचं पण माझा विचार होता. मग अशा वेळी काय करू, कोणतं क्षेत्र निवडू, यासाठी मी अनिकेत सरांना त्यांच्या घरी भेटलो होतो. तर त्यांनी मला एक सल्ला दिला होता की no decision is right or wrong, it is what you do with that decision. म्हणजे कोणताही घेतलेला निर्णय हा घेतल्या क्षणी बरोबर किंवा चुकीचा नसतो. तुम्ही त्या घेतलेल्या डिसिजन बरोबर, त्या निर्णयाबरोबर पुढे जाऊन काय करता, किती कष्ट घेता आणि किती झपाट्याने डिवोशनने काम करून ते स्वप्न साकारण्याचा प्रयत्न करता, ते महत्वाचं असतं. आणि तो डिसिजन मनात ठेवून मी मला पुढचा SSB अटेम्प्टला जानेवारी 2023 मध्ये अपेअर झालो आणि I got selected in my 8th attempt. आणि मी नक्कीच सांगेन की माझ्या प्रवासामध्ये माझे पालकवर्ग, माझे वडील सुभाष पोपटराव बोंद्रे, माझे घरचे सर्व मंडळी, तसेच अनेक शिक्षक वर्ग आणि आपल्या समाजातील काही ज्येष्ठ मंडळी ज्यांचे आशीर्वाद नेहमीच माझ्यासोबत राहिले आणि आपल्या प्रयत्नांवर श्रद्धा ठेवून मी हा प्रवास केला. म्हणून तुम्हाला सुद्धा मी हेच सांगेन की स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या सर्वांगीण विकासावर भर द्या. त्यामध्ये तुमचा अभ्यास, तुमचा शालेय खेळ तसेच व्यायाम असेल, उत्कृष्ट प्रकारचा तुम्ही डाएट घेतला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींवर सुद्धा विचार केला पाहिजे. वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही ऍक्टिव्हली पार्टिसिपेट केलं पाहिजे, त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. तुमचं पब्लिक स्पीकिंग सुधारायला पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचली पाहिजे. याच गोष्टी छोट्या छोट्या लेवलला कंट्रीब्युट करून तुम्हाला एक मोठं यश संपादन करण्यात मदत करतील. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि आपल्या संस्थेने हा जो भव्य सत्काराचा समारंभ या ठिकाणी आयोजित केलाय त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Aastha Times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.